Hello, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे माझा अवतार इग्नोर करून घराचा अवतार बघा कसा पसारा करून हर्षचे पप्पा आणि हर्ष कसे बाहेर फिरायला गेलेले आहेत. आणि इथे फ्रेश झाल्यावरती आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथे मी पसारा आवरायला घेतला आहे. इथे नीटनेटकं जरी करून ठेवलं ना तरी हर्ष येणार, पुन्हा ते काढणार आणि सगळा पसारा आवरून आम्ही गेलो बाजारात. इथे कार्तिकी एकादशी असल्यामुळे आज इथे आम्ही मसाले भात करण्याचा बेत केला आहे. नॉनव्हेज स्किप केलेला आहे आज. आणि इथे भाजी निवडण्यासाठी हर्षचे पप्पा आणि हर्ष खूप मदत करत आहेत मला, सोबत पसाराही करत आहेत. एक काम करायला गेले की दोन कामं वाढवून ठेवतात. आणि त्यानंतर इथे मी हर्षसाठी रताळी आणली होती, स्वीट पोटॅटो, तर ते मी उकडून घेतले आहे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आणि तेच मी इथे हर्षला भरवत होते. खूप आवडीने खातो, पण त्याचा मूड असेल तरच तो खातो. त्यानंतर दूध भरपूर होतं घरात आणि त्यामुळे हर्षचे पप्पा म्हणाले की काय ते मिल्कशेक, चॉकलेट मिल्कशेक बनव, कारण माझ्याकडे चॉकलेट सिरप पण अवेलेबल होतं. पॅनकेकसाठी मी हर्षसाठी मागवलं होतं, पॅनकेकच्या वरती स्प्रेड करण्यासाठी. आणि त्यानंतर इथे मी एक नवीन ट्राय केलेला आहे, कोल्ड कॉफी वगैरे भेटतं ना डेकोरेट करून, तसं मी काहीसं इथं प्रयत्न केलेला आहे. तर माझा प्रयत्न कसा वाटला <laughs> मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही संध्याकाळी सगळं आवरून चहा वगैरे घेऊन थोडासा आराम करून मम्मीकडे गेलो. ते का गेलो ते मी पुढे तुम्हाला कळेलच. तर इथे हर्ष आहे ना डायरेक्ट दरवाजा ओपन करून डायरेक्ट तो किचनमध्ये गेला मम्मीचा हात धरून, आजीचा लाडका नातू. आणि त्यानंतर मी फ्रीज ओपन केला, म्हटलं मम्मीच्या फ्रीजमध्ये काय आहे बघू खाण्यासाठी, पण जेवणच होतं, खाऊ असं काहीच नव्हता. आणि या कारणासाठी मी आले होते. सासूबाई गेल्या होत्या सकाळी भाजी घेऊन, भाजी विकायला जातात त्या, आणि अळूची पानं, अळूवडीची पानं ते 2 जोड्या राहिल्या होत्या विकायच्या, तर त्या मला देऊन गेल्या सकाळी. आणि याच अळूची वडी बनवण्यासाठी मी मम्मीकडे आले होते. मम्मीला सांगितलं तू एक वडी ठेव आणि एक वडी मला दे, सो म्हणजे एक रोल तू बनव आणि एक रोल मला दे, कारण हर्ष मला काही करून देणार नाही. आणि यामुळेच मी मम्मीकडे आले होते अळूवडीची पानं घेऊन. आणि हर्षला आहे ना मम्मीने बिस्किट दिलं होतं खाण्यासाठी आणि 2 हातात 2 बिस्किटं घेऊन तो खात होता, कारण त्याला आम्ही संपवलं तर त्याला भेटणार नाही ना, याच कारणाने तो 2 बिस्किटं घेऊन खात होता एकाच वेळी. आणि त्यानंतर मम्मीकडून निघालो आणि मनात आलं स्वामींच्या दर्शनाला जावं. जवळच स्वामींचं मठ आहे, स्वामी महाराजांचं मठ आहे. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही तो मठ पाहिला असाल. आणि त्यासाठी म्हणून आमच्या मनात आलं की चला आज सुट्टी पण आहे, पाऊस पण नाही आहे आज, आणि चला आपण जाऊन येऊया. आणि खूप लोकांची अशी भात शेती कापण्यासाठी झालेली आहे, पण पावसामुळे सगळी लोकं थांबलेली आहेत भात कापणीसाठी. तर भात कापणी थोड्याच दिवसात सुरू होईल. आणि इथे स्वामींच्या मठात आम्ही पोहोचलो आहे आणि छान प्रसन्न वाटतं. आणि जवळच मठ असल्यामुळे आम्ही नेहमी इथे येतो स्वामींच्या दर्शनासाठी. खूप छान वाटतं आणि खूप छान असं दर्शन घेतलं आणि खूप प्रसन्न वातावरण असतं इथे. बसण्याची पण सोय आहे आणि इथे खूप सुंदर अशी पूजा केली होती, खूप छान अशी सजावट केली होती फुलांची, नेहमीच करतात. आणि इथे पप्पा हर्षला सांगत होते की हर्ष जे जे कर, जे जे कर, पण हर्षचं लक्ष सगळं गाड्यांकडे असतं. त्याला भूम जायचं असतं, बाकी काही नाही. त्याला दिवसभर फिरवलं ना तरी त्याला काहीच वाटणार नाही. तो खूप एन्जॉय करतो आणि त्याला फिरायला फार आवडतं. आणि इथे हर्षच्या पप्पांनी हर्षला जे जे करवलं आणि छान दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. त्यानंतर घरी आले, घरी येऊन जेवणाला लागले, रात्रीच्या जेवणाला. आणि इथे मी शूट करायचं विसरले. इथे मी भरलेल्या मिरच्या करते, त्यासाठी मी इथे कूट तयार केला आहे. जे स्टफिंग असतं ना ते तयार केलं आहे. काळे तीळ आहे, शेंगदाणे, लसूण, जिरे हे सगळं मी छान भाजून त्याची भरड तयार केली आहे, स्टफिंग तयार केलेली आहे. आणि मिस्टरांनी मिरच्यांमध्ये ते स्टफ करून मला म्हणजे मदत केली आहे, तेवढी स्टफ करून ठेवली होती. आणि मी चिमट्याच्या साहाय्याने तव्यावर छान अशी शॅलो फ्राय करून घेते, कारण कढईत करण्यापेक्षा ना तव्यावरती छान फ्राय होतात. आणि इथे हर्षसाठी मी जेवण बनवलं आहे, उपमा केला आहे, थोडं त्याला खाता येईल असंच उपमा केलेला आहे. यामध्ये मी गाजर किसून ॲड केलेला आहे, जेणेकरून त्याला गाजरही खाता येईल. आणि अशा पद्धतीने आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care to all.